नमस्कार, मी माया अमर चव्हाण, वडगाव नगरपंचायत प्रभाग क्रमांक 8ची नगरसेविका, माजी उपनगराध्यक्षा. येत्या 20 तारखेला होऊ घातलेली विधानसभेची जी निवडणूक आहे त्या निवडणुकीसाठी आपल्या सर्वांचे लाडके आणि मावळचे जनसेवक ओळखले जाणारे आपले सर्वांचे लाडके आमदार म्हणजे श्री सुनील अण्णा शेळके मतदान या इलेक्शनसाठी उभे आहेत. आणि आपण सर्वजण जाणता की गेल्या 5 ते 6 वर्षामध्ये अण्णांनी त्यांच्या परीने होईल तेवढी मदत पूर्ण मावळ तालुक्यासाठी केली. त्यामध्ये सांगत असताना मी विशेष सांगेल की आमच्या वडगावसाठी अण्णांनी 136 कोटींचा निधी उपलब्ध करून दिला आणि त्या अंतर्गत वडगावमधील मला वाटतं जवळपास सगळे 91 रस्त्यांची कामं झालेली आहेत. कॉन्क्रीट असेल, त्यामध्ये डांबरी रस्ते असतील, त्यानंतर वडगावमधील सर्व शौचालय नवीन बांधण्यात आलेत, त्यानंतर पेवर ब्लॉक, ड्रेनेज, लाईटच्या सुविधा, स्ट्रीट लाईटच्या देखील पूर्ण 17 प्रभागांमध्ये कामं झालेली आहेत. ज्या ज्या ठिकाणी निधी मंजूर आहे त्याची देखील राहिलेली एक 10% कामं या पुढील 6 महिन्यामध्ये पूर्ण होतील. आज आपण बघतोय गेली 5 वर्ष अण्णा 100% वेळ देऊन आपल्या जनतेसाठी काम करतायत आणि असा काम करणारा माणूस लाभला असताना मी असं म्हणेल की आपणा सर्वांचं नशीब आहे की असा माणूस आपल्याला मिळाला आहे की जो त्याचा घरदार विसरून जनतेसाठी 24 तास पळतोय. आणि आज येत्या या निवडणुकांमध्ये आपण सर्वांनी भरघोस मतांनी अण्णांना निवडून द्यायचंय आणि हे निवडून देत असताना आपण त्यांना का निवडून देतोय तर याचा विचार आपण करायला हवा. मी जनतेला आवाहन करेल की गेल्या 15 दिवसामध्ये अण्णा मावळातील प्रत्येक गावोगावी वाड्या तोड्यांमध्ये फिरतोय आणि हात जोडतोय. आज त्यांनी एवढी 100% कामं करून सुद्धा आपल्यापर्यंत अण्णा हात जोडायला येतोय याचा सर्वांनी याची जाणीव ठेवली पाहिजे की असा माणूस आपल्याला आपल्यासाठी काम करतोय. आपल्याला जेव्हा जेव्हा वेळ येते आपल्यावर तेव्हा आपण अण्णाकडं हक्काने जातोय. आणि आज मावळामध्ये बघितलं तुम्ही पूर्ण मावळ तालुक्यात तर लोणावळ्यातील रुग्णालय असेल, कान्हेफाट्याला झालेलं रुग्णालय असेल, वडगावमधील आमची पोलीस स्टेशन असेल, तहसील कार्यालय असेल, आमची वडगावला नवीनच आता सुमारे 40 कोटी रुपयाची पाणी योजना अण्णांनी मंजूर करून दिली आहे. अशा प्रकारची मोठमोठी कामं अण्णांनी मावळ तालुक्यात केली आहे आणि एवढी कामं गेल्या 3च वर्षात अण्णांनी आमच्या समोर केली आहे, आमच्या सोबत राहून केली आहेत. आणि अशा माणसाला जर आपण मदत करू नाही शकलो तर मग आपल्याला थोडे विचार करण्याची गरज आहे, कारण हा माणूस आपल्याला 24 तास प्रत्येक कामामध्ये मदत करतोय. आणि म्हणून मी माझ्या मावळवासियांना, माझ्या वडगावमधील सर्व नागरिकांना विनंती करेल की येत्या 20 तारखेला अण्णांना तुम्ही, अण्णांचं चिन्ह आहे घड्याळ, 1 नंबरचं बटन आहे आणि त्या 1 नंबरच्या माणसाला 1 नंबरचं बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करा.
मावळवासियांना अभिप्रेत असणारा विकास आणखी गतिमान होणार. घड्याळ या चिन्हासमोरील 1 नंबरचे बटन दाबून आमदार सुनील अण्णा शेळके यांना प्रचंड मतांनी विजयी करा.